सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. अठरा जानेवारी म्हणजे आजपासून शाकंभरी नवरात्र सुरू झालेली आहे. म्हणजे अठरा जानेवारी ते पंचवीस जानेवारी दोन हजार चोवीस म्हणजे गुरुपुष्यामृत योगापर्यंत आपल्याला शा शाकंभरी नवरात्र उत्सव साजरा करायचा आहे. आपण चैत्र नवरात्र, शारदीय नवरात्र साजरी करतो, सेवा करतो. त्याचप्रमाणे या शाकंभरी नवरात्रीतसुद्धा जास्त काही नाही सेवा झाली तरी चालेल, पण या सात दिवस आपल्याला ही साधी सोपी सेवा करायचं आहे. शाकंभरी देवीचं रूप हे माता पार्वती, माता दुर्गेचंच एक रूप आहे. देवी एक पण रूप तिचे अनेक. आपल्याला काय करायचं तर जास्त काही नाही, या सात दिवसात आपल्याला सात्विक आहार घ्यायचा आहे. म्हणजे या देवीला हिरव्या भाज्या, भाजी पाला खूप प्रिय आहे. शाकंभरी नवरात्राची सांगता असते त्या दिवशी या सर्व भाज्यांचा नैवेद्य माता देवीला, शाकंभरी देवीला दाखवला जातो. आपली कुलदेवी कुठलीही असली तरी देवी एक, रूप अनेक असतात. म्हणून या शाकंभरी नवरात्रीत सुद्धा आपल्याकडून थोडीफार सेवा देवीच्या चरणी रुजू करायची आहे. थोडीफार सेवा घडलीच पाहिजे आपल्याकडून. खरं तर आपल्याला कुळदेवीची आपल्याला रोज सेवा करायला पाहिजे. हे शक्य नसेल तर वर्षातून हे दोन तीन नवरात्र येतात तेव्हा तरी आपण सेवा करायलाच हवी कुलदेवीची. तर अठरा जानेवारी ते पंचवीस जानेवारी शाकंभरी पौर्णिमेपर्यंत आपल्याला आपल्या कुलदेवीची सेवा करायची आहे. जेवढी होईल तेवढी तोडकी मोडकी सेवा आपल्याला करायची आहे. आपली कुलदेवी येते आपल्या सर्व तोडक्या मोडक्या सेवेला ती गोड मानून घेते. तर ह्या सात दिवसात आपल्याला एक तरी दुर्गा सप्तशतीचा पाठ आपल्या घरात कुलदेवी समोर करायचा आहे. या सेवेमुळे तुमच्या सर्व सर्व संसारिक अडचणी दूर होतील. आर्थिक अडचणी असतील, कुणाला मूलबाळ होत नसेल, नोकरी व्यवसायात अडचणी असतील, सर्व सर्व अडचणी दूर होतात. अखंड लक्ष्मी नांदेल तुमच्या घरात. यथाशक्ती तुम्ही कितीही दुर्गा सप्तशतीचे पाठ करू शकता. म्हणजे एक, पाच, सात, अकरा कितीही करा, नक्की करा. आणि नाहीच झालं तुमच्याकडून देवी तर कुलदेवीच्या टाकावर किंवा तुमच्याकडे श्रीयंत्र असेल, तुम्ही कुंकुमार्चन तरी कर करायलाच हवं या शारद शाकंभरी नवरात्र नवरात्राच्या कालावधीत. नवार्णव मंत्र जप करा आणि आपल्या कुलदेव देवीवर कुंकुमार्चन करा. तुमच्याकडं श्रीयंत्र असेल त्यावर कुंकुमार्चन करा. देवीला ह्या सात दिवसात रोज नाही तर एक दिवस तरी कुंकवाने अभिषेक करायलाच हवा. तुम्ही पंचवीस जानेवारीला गुरुपुष्यावरही ही सेवा करू शकता. मी म्हणेल तुम्ही अठरा ते पंचवीस ह्या सात दिवस ही सेवा केली तरीही चालेल, खूप प्रभावी फलदायी ठरेल.
कुठलीही अवघड इच्छा देवी आई तुमची पूर्ण करेल. आता तुम्हाला कुठलीच सेवा जमत नसेल तर नवार्णव मंत्र जपून कुलदेवीवर आपल्याला कुंकुमार्चन करायचं आहे आणि सिद्ध कुंजिका स्तोत्र पठण करायचं आहे. दिवसातून एकदा का होईना सिद्ध कुंजिका स्तोत्र पठण करा, नवार्णव मंत्राचा जप करा, देवी आईवर कुंकुमार्चन करा. आठ दिव सात दिवसात आपल्याला जेवढी सेवा जमेल, तुम्हाला एक दिवस जरी सेवा जमली ह्या सात दिवसात तरी अवश्य करा. तर जमलं तर ही सेवा नक्की करा. तुमच्या संसारातील अडचणी दूर होतील. आपली कुलदेवी जर प्रसन्न असली आपल्या घरात दारात कुठलेही अडचण असेल दूर होतात. ज्या घरात कुलदेवीची ही सेवा होते त्या घरात कधीच कोणत्याच सुखाला कमतरता उरत नाही. ज्याला काहीच सेवा जमत नाही त्यांनी या सात दिवसात नवार्णव मंत्राचा जप करा. आपल्या देवघरात आपल्या कुलदेवीला कुलदेवीचा मंगल कलशाची स्थापना करायची आहे आपल्याला. उद्या शुक्रवार आलेला आहे. तुम्ही अठरा तारखेला म्हणजे आज जरी कुलदेवीचा मंगल कलश स्थापन केला असेल तर काही हरकत नाही, पण ज्यांच्याकडून राहून गेलेला असेल तर उद्या शुक्रवार आलेला आहे, माता लक्ष्मीचा वार, शांकभरी देवी आईचा वार, उद्या आपल्याला मंगल कलश स्थापन करायचा आहे. तुम्ही जुना नारळ असेल तुम्ही तो पण वापरू शकता किंवा नवीन नारळ आणून छानसा नारळ आणि कलश छान धुवून घ्या, तांब्याचा कलश, त्याला अष्ट दिशांनी हळदी कुंकवाची बोटे लावा, त्यात हळ पैसा सुपारी टाका, हळद कुंकू अर्पण करून त्यात नारळ ठेवून मंगल कलशाची स्थापना करा. त्याबरोबर देवी आईवर कुंकुमार्चन करायचं आहे. जेवढी सेवा जमेल तेवढी आपल्याला करायची आहे. संसारीक जीवनातील अडचणी दूर होतील यामुळे. तर जे अठरा जानेवारीपासून शांकभरी पौर्णिमेपर्यंत महिलांनी रोज फक्त या स्तोत्राचं पठण करा. ए सात दिवस ही सेवा करायची आहे. सर्व अडचणी संपून जातील. तर तुम्हाला या सात दिवसात सिद्ध कुंजिका स्तोत्र एक वेळा का होईना पठण करायचं आहे. त्याचबरोबर नवार्णव मंत्र जप करायचा आहे. तुमची कुलदेवी कुठलीही असली तरी ओम एम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे या मंत्राचा जप करा आणि आपल्या कुलदेवीच्या टाकावर किंवा श्रीयंत्र असेल, तुमच्याकडं देवीचा टाक असेल, जे असेल ते त्यावर आपल्याला कुंकुमार्चन करायचे आहे. अगदी फोटो जरी असेल तरी फोटो समोर जरी तुम्ही देवी आईच्या चरणी कुंकुमार्चन केले तरीही चालेल. ही सेवा तुम्हाला अठरा जानेवारी ते पंचवीस जाने जानेवारीपर्यंत गुरुपुष्यामृत योगापर्यंत तुम्हाला करायची आहे. ओम एम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे या मंत्रामध्ये श्री महाकाली, श्री महालक्ष्मी, महासरस्वती आणि राजराजेश्वरी या देवींचा उल्लेख केलेला असतो. हा मंत्र जपत कुंकवाने आपल्या कुलदेवीला अभिषेक करायचा आहे. त्याचबरोबर सिद्ध कुंजिका स्तोत्र सर्वात प्रभावी सेवा आहे. आपल्या कुलदेवीची अन्नपूर्णा मातेची सेवाही ह्या दिवसात तुम्ही करू शकतात.
संसारिक जीवनातील सर्व सर्व अडचणी दूर होतील. तुम्हाला काहीच नाही जमलं, किमान रोज आंघोळ करून एकवीस वेळा नवार्णव मंत्र जपत आपल्या कुलदेवीच्या टाकावर किंवा श्रीयंत्रावर कुंकुमार्चन नक्की करायचं आहे. बस एवढी तोडकी मोडकी सेवा जरी तुम्ही केली तरी तुमच्या सर्व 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 अडचणी, संसारिक जीवनातील ज्या अडचणी असतील, तुमच्या आर्थिक अडचणी असेल, मूलबाळ त्रास देत असेल, मुलं ऐकत नसतील, ज्यांना मुलं होत नसतील, ज्यांच्या लग्नात प्रॉब्लेम असतील, सर्व सर्व अडचणी तुमच्या दूर होणार आहे. पती पत्नीमध्ये भांडण तंटा असेल, वादविवाद असतील, घरात क्लेश असेल तर रोज सकाळी महिलांनी रोज सकाळी लवकर उठा. या सात दिवस आंघोळ झाल्यानंतर उद्या शुक्रवार आहे, डोक्यावरनं पाणी घ्या, आपल्या घरात मंगल कलशाची स्थापना करा, छानसं एकवीस वेळा नवार्णव मंत्राचा जप करा, देवी आईच्या चरणी कुंकुमार्चन करा. ही सेवा सेवा केली तरी पण तुमच्या सर्व सर्व जीवनातील अडचणी दूर होतील, मनातील सर्व इच्छा पूर्ण होतील. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.